26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं झेंडावंदन कार्यक्रमाच्या वेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावण्याचं परिपत्रक सर्वच विभागांना काढा, अशा मागणीचं निवेदन आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. 26 जानेवारी 1950 पासून देशामध्ये संविधान लागू झालंय. संविधान निर्माण करणाऱ्या महामानवाचा सन्मान करणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. यामुळे 26 जानेवारीच्या झेंडावंदन कार्यक्रमाप्रसंगी सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयात महामानवाचा फोटो लावणं बंधनकारक करून या आदेशाचं परिपत्रक काढण्यात यावं, अशी मागणी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या वतीनं करण्यात आली आहे.
कार्यकर्त्यांचा आवाज म्हणजेच आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा या संघटनेच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री साहेबांना जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत आम्ही निवेदन सादर करत आहोत की आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे यांच्या आदेशाने माननीय जिल्हाधिकारी साहेब, 26 जानेवारी गणराज्य दिनाच्या निमित्ताने होणाऱ्या झेंडावंदन कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो लावण्याकरिता परिपत्रक काढण्यासंदर्भात आम्ही थेट जिल्हाधिकाऱ्यांमार्फत माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देत आहोत. तरी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या वतीने आपणास निवेदन सादर करण्यात येते की भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो 26 जानेवारी गणराज्य दिनाच्या निमित्ताने झेंडावंदनच्या कार्यक्रमाप्रसंगी लावण्याप्रसंगी राज्य सरकारने त्वरित परिपत्रक काढून संविधान निर्मात्याचा सन्मान करण्यात यावा. शासकीय, निमशासकीय, सार्वजनिक, खाजगी क्षेत्रामध्ये होत असलेल्या झेंडावंदन कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जाणून टाळण्यात येत असल्याने, संविधान निर्मात्याचा घोर अपमान होत असल्याने आमच्या संघटनेच्या निदर्शनात कित्येक वर्षापासून येत आहे. 26 जानेवारी 1950 पासून संविधान आपल्या देशात अंमलात आल्यामुळे संविधान निर्मात्यांचा सन्मान करणे हे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे. याकरिता आपण या बाबींवर गंभीररित्या विचार करून राज्यात होणाऱ्या ध्वजारोहण कार्यक्रमात संविधान निर्मात्याचा फोटो लावण्याचं परिपत्रक काढून आम्हाला न्याय देण्यात यावा, अन्यथा आम्हाला पुढचं पाऊल उचलण्यास भाग पाडू नये. माननीय मुख्यमंत्री साहेबांना नम्र निवेदन सादर करतो. ही आमची अपेक्षा आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे यांच्या आदेशाने आमचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष छोटूलालजी मोरे साहेब, बागुल साहेब, संजयजी बागुल, मी स्वतः डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे या संस्थेचा मी प्रवक्ता आहे. आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ सुरंजी साहेब, शिरसाट अण्णा, आम्ही सर्व तोलामालाचे कार्यकर्ते माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलो. ते अंमलबजावणी करावी ही नम्र विनंती.
यावेळी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, छोटूलाल मोरे, विजय सूर्यवंशी, संजय बागुल आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.